पुण्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 36 वर्षीय महिला होती आणि त्या महिलेला एक मुलगीसुद्धा होती. अशा पद्धतीनं ती एका परिसरामध्ये राहत होती. पण मात्र त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये राहत असताना तिची ओळख एका 24 वर्षीय तरुणाबरोबर होते आणि ती महिला त्याच तरुणाच्या प्रेमात पडते. बघता बघता दोघांची ओळख चांगली होते आणि तो तरुण त्या महिलेच्या घरी येऊ लागतो आणि अशा पद्धतीनं त्यांच्या ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये. मग या दोघांचं प्रेम सगळं काही सीमा पार करतं आणि एक दिवस घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील बिबवेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 36 वर्षीय महिला होती आणि या परिसरामध्ये ती एका भाड्याच्या घरामध्ये राहत होती, म्हणजे भाड्यानं घर घेऊन राहत होती. मग या ठिकाणी या परिसरामध्ये राहत असताना या 36 वर्षीय महिलेला एक मुलगीसुद्धा होती. 18 वर्षापेक्षा तिचं वय कमी होतं आणि तिच्यासोबत ती या परिसरामध्ये राहत होती. मग या ठिकाणी राहत असताना त्या महिलेची ओळख एका 24 वर्षीय तरुणावर होते आणि ती 36 वर्षीय महिला 24 वर्षीय तरुणाच्या प्रेमात पडते. बघता बघता यांचे संबंध मोठ्या प्रमाणात वाढतात. तो तरुण त्या महिलेच्या बिनधास्त घरी येत होता आणि तिच्यासोबत सगळं काही मनमोकळेपणानं करत होता, कारण की वयाचं फार मोठं अंतर होतं. त्याच्यामुळे आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना काही संशय, काही शक येण्याचं कारण नव्हतं, म्हणून तो बिनधास्तपणे त्या महिलेच्या घरी जाऊन सगळं काही करत होता. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाची माहिती जेव्हा त्या मुलीला मिळाली होती तेव्हा तिला एक मोठा धक्का बसला होता. आता तिच्या आईचं लफडं तिला समजल्यानंतर ही गोष्ट कोणाला सांगावं, काय सांगावं, म्हणून त्या मुलीनं हे संपूर्ण प्रकरण त्या घरमालकिनीला सांगितलं की तिच्या आईचं अशा अशा पद्धतीनं त्या तरुणाबरोबर सुरू आहे म्हणून. आता घरमालकिनीला सांगितल्यानंतर घरमालकिनीला ही माहिती माहीत झाली आहे असं त्या 36 वर्षीय महिलेला समजलं. जसं तिला समजलं तसं तिनं तिच्या मुलीला भांडायला सुरुवात केली आणि तिच्यावर राग काढायला सुरुवात केली. आता मुलीचा प्रचंड राग त्या 36 वर्षीय महिलेला आला होता, म्हणून तिनं स्वतःच्या मुलीचेच नको तसे व्हिडिओ आणि नको तसे फोटो काढले होते. आता हे सगळे व्हिडिओ आणि फोटो काढून त्या मुलीला ती धमकावत होती, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत होती. आणि हे सगळं करत असताना ती महिला तिच्या प्रियकराबरोबर त्या मुलीला झोपावसुद्धा लावत होती. यासाठी तिने तिच्यावर मोठ्या प्रमाणात दबाव टाकला, पण मात्र काही केल्या मुलगी तिचं ऐकत नव्हती. अखेर तिनं ते व्हिडिओ सोशल मीडियावर त्याच्या काही प्रमाणात व्हायरल केले आणि व्हायरल केल्यानंतर त्या मुलीनं तात्काळ जवळचं बिबवेवाडी पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तिच्या आईच्या आणि प्रियकराच्या विरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. त्या मुलीच्या तक्रारीवरून गुन्हासुद्धा दाखल केला आणि जेव्हा त्या दोघा जणांचा शोध केला त्यांचा काही केल्या तपास पोलिसांना लागत नव्हता, कारण की ते दोघंही फरार झाले होते, पसार झाले होते. पण मात्र बरेच दिवस झाल्यानंतर पोलिसांनी त्यांचा तपास करायचं सोडलेलं नव्हतं. अखेर 5 महिन्यानंतर त्या दोघांना पोलिसांनी खडकवासला परिसरामधून ताब्यात घेतला आहे आणि त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, एका मुलीचं आणि आईचं नातं कशा पद्धतीनं असतं, याच नात्याला काळीमा फासण्याचं काम त्या 36 वर्षीय महिलेनं केलेलं आहे. म्हणून आता विश्वास कोणावर ठेवायचा असा प्रश्न त्या मुलीला पडला आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.